नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजारातील स्पेशल व्यापाऱ्यांच्या दावणी दाखवणार आहे. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत पहा, व्हिडिओ खूप छान बनलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा मित्रांनो, व्हिडिओला शेअर करा मित्रांनो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण भावडू भाऊ शिंदे यांच्या दावणीवर आलेलो आहे. त्यांच्या जोड्या बघा मित्रांनो, एकदम मोठ्या मापात जोड्या आहे, एकच नंबर क्वालिटी मित्रांनो, बघू शकता. भाऊकून किमती जाणून घेऊया. क्वालिटी पहा मित्रांनो वासरांची, जुपणीचा माल आहे मित्रांनो संपूर्ण, बघू शकता. इकडे वळून घ्या त्यांना. क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी पहा मित्रांनो, एकदम मोठ्या मापात जोड्या आहे, एकच नंबर क्वालिटी. क्वालिटी पहा मित्रांनो वासरांची. भावडू नमस्कार, जोड्याला भारी आणले, टायरचे बैल या.
नमस्कार नमस्कार भूषण. हो, पुरा टायरचे बैल.
क्वालिटी पहा मित्रांनो, पांढरा सोनं आहे, बघू शकता, एकदम मोठं माप आहे.
कुठे घेऊ विचार
हो, काय सांगता जोडीचे त्या?
त्यांचे एक लाख साठ हजार.
एक लाख साठ हजार रुपये. आणि यांचे
एक लाख साठ हजार एकच भाव आहे त्यांच्यावाला चार.
यांचे पण एक लाख साठ हजार रुपये. एक लाख साठ हजार रुपयाचा भाव आहे मित्रांनो. एकच नंबर मोठं माप आहे. भाऊ दात दाखव त्यांचे. हा मित्रांनो, दात दात पहा मित्रांनो, किती दाताला करदात आहे का? पूर्ण झालेले,
पुरे हो.
पुरे हे पूर्ण आहे. एक लाख साठ हजार रुपये जोडीची किंमत आहे. पहा मित्रांनो, एक लाख साठ हजार रुपये किंमत आहे. अशा टॉप क्वालिटीच्या मोठ्या मापाच्या जोड्या घ्यायच्या असतील तर भावडू भाऊ शिंदे यांना कॉल करा मित्रांनो. अशा मोठ्या मापात जोड्या तुम्हाला भावडू भाऊ शिंदे यांच्या दावणीला मिळून जातील. भावडू, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
भावडू शिंदे, ब्याऐंशी एकसष्ट नव्याण्णव अठ्ठेचाळीस अठ्ठावन्न.
हा हा किती माल होता आज?
आज सगळे चाळीस बैल आहे.
चाळीस बैल आहे. दिले का बाकी?
चार सायकली
चार सायकले का? अशाच क्वालिटीच्या जोड्या मिळतील आपल्याकडे.
क्वालिटीची पूर्ण.
हा, भाऊला कॉल करा आणि जोड्या खरेदी करा मित्रांनो. पहा मित्रांनो, लाडू भाऊ बोराडे यांच्या दावणी आलेलो आहे आपण आणि आता लाडू भाऊची जोडीची किंमत जाणून घेऊ, पाहूया काय किंमत आहे. व्हिडिओला लाईक करा शेतकरी मित्रांनो.
काय किंमत आहे भाऊ?
त्यांची सांगायची एक अकरा.
एक लाख अकरा हजार.
हो, पंच्याण्णवला द्यायची.
पंच्याण्णव हजार द्यायची का?
हो.
मागणी आली का?
हो, मागताय ऐंशीला.
ऐंशीला मागताय. ऐंशी हजार रुपयाला जोडी.
एक्क्याण्णव सांगितलं फायनल.
हा, एक्क्याण्णव हजार रुपये फायनल होऊन जातील जोडीचे.
एक्क्याण्णव फायनल सांगितलं.
दाताला कशी?
करतातच चालू.
कर्जात चालू आहे. किती आणले आज?
आहे ना सहा बैल, सहा सात.
सहा बैल आहे का?
हा,
या जोडीचे काय आहे?
त्यांची सांगायची एक अकरा.
एक लाख अकरा हजार.
हा,
दाताला पूर्ण पूर्ण झालेले.
दिली ती.
दिले का? काय भावात दिली जोडी?
ती पंच्याण्णव दिली.
पंच्याण्णव हजारला देऊन देऊन टाकली. बघू शकता मित्रांनो. आता ही हिचं काय सांगता?
ती सांगायची एक्क्याण्णव.
हिचे सांगायचे एक्क्याण्णव हजार रुपये किंमत आहे. कामाला चालू आहे मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू आहे. एकदम मोठं माप आहे. क्वालिटी पहा मित्रांनो, एकदम मोठ्या मापात जोडी आहे. हातात पायात नमूद आहे मित्रांनो. बघा साईज बघा मित्रांनो, एकदम एकच नंबर अशी जोडी आहे.
ते बी शेवटची.
मग शिकाय ना.
शेवटची बी भूषण होते ते बोला.
कोणती ती काय आहे तिची?
हे सांगायचे एक पाच.
हिचे सांगायचे एक लाख पाच हजार रुपये. पूर्ण झालेली दाताला. बघू शकता मित्रांनो, एक्क्याण्णव हजार रुपयाला फायनल द्यायचे. लाडू भाऊची ऑफर आहे. एक्क्याण्णव हजारला देऊन टाकायचे. पहा मित्रांनो, अशा प्रकारचा आजचा बाजार भरलेला आहे. बघू शकता मित्रांनो.
हे बी दोन आहेत.
हे दोन आहे का?
हा, त्यांची एक अकरा सांगायची.
माल लय आणलाय आणलेला आहे आज.
हो, माल नाही आणला आज.
गिराईक कसं आहे?
गिरेक आज लई मंदवाड आहे.
हा का?
हो,
अहो दिग असं गिराईक भरपूर दिसतंय.
गिरेक भरपूर दिवस कोणी मागणी करत नाही आज.
हा, बघायला आले.
बघायला आले आज.
यांचं काय होईल?
त्यांची सांगायची एक एक अकरा सांगायचे, पंच्याण्णवला फायनल द्या.
पंच्याण्णव हजारला ही जोडी भेटून जाईल मित्रांनो. तरी आता काय एवढं कामधाम नाही, तर थोडंसं व्यवस्थित.
कामात आले टायरवाले टायरवाले ऊस तोडणीवाले.
टायरवाले का? ऊस तोडणीवाल्यांचं काम आहे.
हम्म.
थोडं व्यवस्थित सांगा हिशोबाने.
हो, होऊन जाईल व्यवहार कमी जास्त.
होई होईल का?
हो, होऊन जाईल.
दहा पाच हजाराचा मानपान करून टाकू आपण.
नाही, दोन हजार दोन हजार पाच दहा हजार म्हणल्यानंतर मग काय.
नफा बरोबर आहे. आपले दोन चार हजार निघाले पाहिजे. आता अजून किती?
बस.
एवढेच आहे का?
हो,
जोड्या लय भारी आणल्या, मोठ्या मापाच्या आहे. क्वालिटी जोड्या क्वालिटी.
क्वालिटीच्या क्वालिटी.
सांगा आपलं नाव आणि मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर त्र्याऐंशी नव्वद झिरो आठ अकरा साठ, लाडू बोराडे, चाळीसगाव.
लाडू भाऊ बोराडे, चाळीसगाव. प्रत्येक हप्त्याला दहा बैल असतात आपल्याकडं.
सहा बाय आठ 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 बायलांचे पुढेच राहतात.
आठ बैलाच्या पुढेच असतात. भाऊला कॉल करा आणि या जोडी या जोड्या खरेदी करा मित्रांनो. एकदम मोठं माप आहे, जुपणीच्या जोड्या आहे, बघू शकता.
बरोबर एक शब्द.
हा
चांगला व्हिडिओ बनव.
बरोबर आहे. आता
पुढच्या हप्त्याला अजून
माझं बी जोडी कडे माझ्या असं नाही, माझ्या हलक्या असेल.
अल्ताफ भाई जोडी कशी दादाला?
सहा सात
सहा सहा जाती दोघं.
असं कर ना, ऐंशीला घेऊन
गाड्या बिड्याला चालू आहे सगळी सगळी बोल बोली पूर्ण.
हा
हा
मग जाऊ दे, ऐंशीला मारू का ताप? तुझे बैल ऐकून टाक ना. पंच्याऐंशी होता तुझे, ऐंशीच दे ना. तुला गण घ्यायचे पण तुझं मन आहे ना पक्क नाही. हा
घाबरू नको, डेअरिंग कर थोडी.
हो.
हा, डेअरिंग करायची नाही होते.
चाल बोलतो का पटापट.
योग्य सांगून दिलं तुम्ही, काहीच बोलू नका तुम्ही.
बरं वीस हजार दे, चाल द्यायचे तुला बैला.
चाल मोकळ्या मनाने द्यायचं तुला. अकरा हजार घेऊन टाका, जाऊ द्या.
बरं घे दादा, मागितल्याबद्दल धन्यवाद केलं पाहिजे तिचं. ये पुन्हा भेट घे, दोन चार मेंढ्या घेऊन ये चारायला इथं. ये तिकडे बांध.
कितीला मागितले शेठ?
करो श्याम्या ते नीट करो रे उधर.
कितीला मागितले
काय करू रे आणि शिदेला काय तो.
शेठ? कितीला मागितले?
ये पंच्याहत्तर ला मागणी झाली यांची. घे तिकडं.
पंच्याहत्तर हजारला मागितले.
हा आणि ऐंशी सांगेले.
ऐंशी सांगेले.
हा थोडक्यात आहे. आलेले वापस नाही. नाव सांगा ना.
बालाजी देसाई
गाव
सोडावा.
परभणी जिल्ह्याहून आलेले.
हा
द्या नोट द्या, कोणाला नोट द्यायची द्या. दादा बीडवाले तुमचं झालं का? हा दोन मिनिटं, चला द्या बरं नोट.
हा इकडे नोट हे बा राजू,
या इकडं. पा पा पा, दात पाहायला हरकत, दात दाखव त्यांना. हा पा,
बैल फक्त गरीब पाहिजे दादा, शो म्हणून घ्यायचे त्यांना.
बाई माणसाला सोडू द्या, गॅरंटी आहे.
दारा पुढे बांधून ठेवायचे फक्त, हाऊस म्हणून घेऊन चालले ते,
शोभाचेच बैल आहे ना,
बंगल्याच्या समोर बांधासाठी घेऊन चालले बैल.
असं आहे का?
हो
दोन लाख एकवीस हजार किंमत सांगितलेली दादा त्यांची. घे पुढे घे, जाऊ दे पुढे.
बस बस बस, पडशान पडशान, हळू हळू
घे इकडं. घरघरी बरं फिरव रे, फिरव, जाऊ दे, राहू दे बस
या राजू भाऊ पुढे या.
बसला.
या दादा, नेमकं सांगा हो.
बरं बोला. सांगायला मी अडीच लाख सांगतो, पण दोन लाख एकवीस हजार सांगितले दादा.
बर बोला राजू भाऊ.
बरं बोला राजू आबा, मागा, कमी मागणारच घेतो.
हा एक लाखाला मागितले दादा,
एक लाख रुपये.
एक लाखाला मागितले.
मागू द्या, कमी मागणारच घेतो.
अहो नक्की द्या घ्यायचं बोला. चौदा नाही करायचा, काटा कुस्ती करायची.
असं दोन पंधरा
दोन बाता चौदा झाला. दोन पंधरा दोन लाख नका सांगू, पहिले देवा नसतील तर.
असं बरं, एक अकराले, हे दोन अकराले.
हा असं
हा हा नाही सॉरी, बोलण्यामध्ये चुकी झाली. ठीक आहे,
नेमकं नेमकं नेमकं
दोन लाख अकरा हजार सांगितलेले.
पहिले देवा नसतील तर दीड लाख रुपये नका सांगू.
बर बर कवडा लेतस?
पण या एक लाख एकवीस हजार रुपयाला थाप मारी द्या, रोख पैसे कोरा कॅश जा
बरं ठीक आहे दादा, एक लाख एकवीस हजाराला मागितलेले, मी फायनल त्यांना दोन लाख अकरा हजार सांगितलेले.
एक लाख एकवीस दोन लाख अकरा हजार.
असू द्या, कमी मागणाराच घेतो. या बैलांची मागणी फोनवर बी झालेली, इतक्या तितक्या रुपयाला मागता, पण ते काही सांगत नाही. आता समोर जे राहणार तेच होणार आहे. असू द्या,
द्यायचे का एक एकवीस ला?
दोन पाच ला
अहो दोन पाच दीड लाख नका सांगू तुम्हाला, पहिले द्यायचे. हा दीड लाख.
सांगायला सत्तर पंच्याहत्तर सांगतो, पण पासष्ट हजार सांगितले मी. काही जास्त किंमत बोलणे बोलणीच्या टायमाला काही बी बोलून काही फायदा नाही. बोलणीच्या टायमाला
कोणत्या नंबरवर?
पन्नासला आणि पंचावन्नला घ्यायला तशी किंमत सांगत नाही आम्ही, एकदा सांगायचे मग त्यांचे. फक्त तुम्ही बोलणीचा टाइम आहे म्हणून तुम्हाला सांगितले मी. पंचावन्न छप्पन हजारला फोनवर मागू राहिले ते वासर. माझं काम वेगळं आहे आणि मी रेटच तसे सांगतो, गिरायकाला वापस पाठवत नाही मी. वासर एकच नंबर क्वालिटी आहे ना. जाऊ दे पुढं, इकडे घे, राहू द्या राहू द्या, जाऊ दे पुढं, आणि इकडं. बोला बरं दादा, तुम्ही झाले, तुमचेच पाय लागले दावणीला आणि देऊन टाकू तुम्हाला सकाळी सकाळी.
देऊन टाका पंचवीस.
चौसष्टला
सव्वीस करून घ्या.
सव्वीसच्या भावाने बावन्न हजाराला कुठे मिळणार आहे हो?
बोला तुम्ही साहेब, सांगा साहेब, तुम्ही तुम्ही सांगितलं मी देत
सव्वीस हजाराच्या भावाने मागताय, बावन्न हजाराला जोड मागू राहिले.
सव्वीस हजारच्या भावाने मागताय, बावन्न हजारला जोड मागताय.
मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
जो कमी मागतो तोच घेतो.
हा काय म्हणणं आहे तुमचं, पटापट बोला. जोड घ्यायची का एक घ्यायचा? असं मागून नाही चालत हो. असं मागितलं तुम्ही सल्ला भूषण यांचा सल्ला घेत घेत रे, घे मन करते यांचा सल्ला घे.
हा.
दादा सव्वीसच्या भावाने बावन्न हजाराला मागून.